आपण ज्याच्या विरुद्ध आज लढाई करतोय ते जातीवादी भाजपच्या विरोधात आहे. ज्या भाजपनं महाराष्ट्राचं वाटोळं केलं, ज्या भाजपनं या महाराष्ट्राच्या आया बहिणीच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलं, त्यांच्या विरोधात आपली लढाई लक्षात ठेवा. माझ्या सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना विनंती आहे, ही लढाई उद्धव साहेबांची नाही, ही लढाई आदित्य साहेबांची नाही, ही लढाई शरदचंद्रजी पवार साहेबांची नाही, ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही, तर ही लढाई तुमची आमची आहे. मित्रांनो, या दक्षिण सोलापूरचा आमदार या माणसानं, या सुभाष देशमुखांनी या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार रविकांत दादा पाटील यांचंही स्टेजवरती आगमन झालेलं आहे. साहेब, या सुभाष देशमुखनं या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम केलंय. साहेब, ही पाच वर्षाला उगवणारी अवलाद या सुभाष देशमुखांनी अहो गोरगरीब शेतकऱ्याच्या उतारा गोळा केला सभासद होण्यासाठी, त्या शेतकऱ्याची कुठलीही त्याच्यावर सही न घेता या नालायक अवलादीने माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या शेतावरती त्याला धोका देऊन साहेब थोडं नाही तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख, साठ लाख कर्ज काढलं रे शेतकऱ्याच्या माझ्या शेतावरती. साहेब, शेतकरी आत्महत्या करायला हिंडायला लागलाय. साहेब, दोन एकोणीस नऊ दोन हजार बावीस रोजी इथल्या पोलीस कमिशनर एस पी ला, कलेक्टरला ती शेतकरी रडून रडून सांगत होता की सुभाष देशमुखांनी माझ्या घरावर नांगर फिरवला, माझं घरदार उद्ध्वस्त केलं. त्या शेतकऱ्याचा आवाज या मस्तीवान माजखोर अधिकाऱ्यांनी देखील ऐकला नाही. पण शेतकऱ्याला माझी विनंती आहे, काळजी करू नका. दक्षिणच्या पाचशे शेतकऱ्याच्या शेतावरती कितीतरी करोड रुपये त्यांनी पैसे काढलेले आहेत ना या सुभाष देशमुखचं, आणि ज्या शेतकऱ्यांनी ज्या अधिकाऱ्याकडे तक्रार केली होती त्या अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल करून घेतली नाही, अशा अधिकाऱ्याचा सुभाष देशमुखचा आपली सत्ता आल्यानंतर याचा मुदला सगळं हिशोब घेतल्याशिवाय सोडायचं नाही. अजून एक सांगतो जाता जाता, मी कुणाच्या बापाला भेट नाही, पण तेजवर साहेब असल्यामुळे मला उरक्त घ्यावं लागतंय, नाहीतर यांना उचलून उचलून आपटलं असतं. आता एवढी मसनरी तापली होती. साहेब मी अनेक वेळा सांगितलंय आणि अजून पण सांगतो, फक्त या फकड्याला साहेब एक तास मोकळं सोडा. जी चाळीस गद्दारांची अवलाद गेली आहे त्यातली नाही जर तुडवली तर नाव नाही सांगणार साहेब, परत तुमच्याकडे मातोश्रीकडे तोंड दावणार नाही, कुठं तर आत्महत्या करेल. पण ज्या उद्धव साहेबांनी वर्षानुवर्ष या कुत्र्यांना सांभाळलं होतं, या गद्दारांना सांभाळलं होतं, ए एकनाथ शिंदे दाढीवर तीनदा हात फिरून काय शायनिंग मारतो, काय तुमची अवकात आहे? अरे तुम्हाला जर उद्धव साहेबांनी सांभाळलं नसतं ना, अरे तुमच्या भागातल्या कुत्र्यांनी देखील तुमच्यावर भुकलं नसतं, ही तुमची अवस्था होती. मी काल एक व्हिडिओ बघितला सोशल मीडियावर, आई टरबूज काय म्हणताय रे, टरबूज म्हणताय मी एक वेळा बिगर लग्नाचं राहील, मी एक वेळा बिगर लग्न. अरे तुझ्या काय म्हणू आता, बिगर लग्न नाही कशाला घेतलं मांडरी बसून. बास करू रे. ऐका ऐका माझ्या सगळ्या शिवसैनिकांनो आणि सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनो, तुम्हाला सांगतोय परत एकदा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करायचा आहे आणि ह्या चाळीस गद्दारांची कातडी सोलून काढायची आहे ते. अजून एक सांगतोय, अमर पाटलाला असं तसं निवडून द्यायचं नाही. त्या सिद्धेश्वर कारखानदाराला पण सांगतोय, अरे तुझ्यासाठी ही अमर पाटील रस्त्यावर उतरला, उद्धव साहेबाचा शिवसैनिक भांडायला उठला, त्या पोलिसांबरोबर त्याने वाद घातला, अरे चिमणी पाडून म्हणून हे आमचा फकड्या मैदानात उतरला, तेव्हा काय बिळात शिपूट घालून बसला होता होय रे. आणि आता तू प्रणिती शिंदेचं ऐकून, आता प्रणिती शिंदेचं ऐकून आमच्या विरोधात बंडखोरी करताय. याद राखा, उद्धव साहेब ज्याला उभा करू शकतात ना त्याला पाडू पण शकतात. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.